ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका अशा प्रश्नाचा अ, विचार करणार आहोत जो खरंच खूप जणांच्या मनात असतो. कर्म आणि ईश्वरी कृपा यांचं नेमकं नातं काय आहे? म्हणजे आपण आपल्या कर्मांनी खरेच इतके बांधलेले असतो का?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
श्रीमाताजींचे एक विधान तर म्हणजे खूपच थेट आहे. त्या म्हणतात, ईश्वरी कृपा कर्माचा पूर्ण निरास करते.
हां, हे ऐकल्यावर एकदम वाटतं की अरे, कर्म तर अटळ असतं असं आपण ऐकतो.
हो ना, आपल्या नेहमीच्या समजुतीला हा धक्काच आहे. तर मग चला, याचा अर्थ काय आहे हे जरा खोलात जाऊन पाहूया का?
नक्कीच. हे विधान खरं तर खूप विचार करायला लावणार आहे. त्या एक उपमा देतात, जसं अम, प्रखर ऊन असेल आणि त्यात लोणी ठेवलं तर ते वितळून जातं ना?
हो, लगेच वितळतं.
अगदी तसंच. त्या म्हणतात, ईश्वरी कृपेच्या संपर्कात कर्म येतं तेव्हा ते नाहीसं होतं, वितळून जातं. म्हणजे कर्माचं जे बंधन आपण मानतो ते काही अंतिम सत्य नाहीये.
अच्छा, पण मग हे कसं शक्य होतं? म्हणजे कृपा किंवा मग समजा तीव्र इच्छा असेल तर कर्माचे परिणाम बदलतात, हे कसं घडतं?
त्यासाठी त्या म्हणतात की अभीप्सा हवी, म्हणजे एकदम प्रामाणिक तीव्र एकाग्र इच्छाशक्ती किंवा तळमळ.
अभीप्सा.
हो, ती जर असेल तर आपल्यामध्ये असं काहीतरी उतरवता येतं ज्यामुळे सगळंच बदलून जातं. म्हणजे फक्त बाहेरची परिस्थिती नाही तर आतली स्थितीसुद्धा.
हम्म हम्म.
आणि हे समजून सांगायला त्यांनी एक साधं पण खूप छान उदाहरण दिलंय.
काय उदाहरण आहे?
विचार करा, एक दगड आहे किंवा समजा फरशी आहे, छतावरून खाली पडतीये.
ठीक आहे.
गुरुत्वाकर्षणामुळे तिचं खाली पडणं निश्चित आहे. हा झाला भौतिक नियम, तिची यांत्रिक नियती असं म्हणू शकतो आपण.
बरोबर. नियम तर नियम आहे, तो कसा बदलणार?
हम्म इथेच खरी गंमत आहे. श्रीमाताजी म्हणतात की समजा त्याच वेळी तिथून कोणीतरी जातंय ज्याच्यामध्ये प्राणिक किंवा मानसिक निर्धार आहे.
म्हणजे?
म्हणजे पुरेशी जीवनऊर्जा आहे किंवा तीव्र मानसिक इच्छाशक्ती आहे, आणि त्या व्यक्तीला वाटलं की ती फरशी खाली पडू नये, तर ती व्यक्ती काय करेल?
ओके.
हात पुढे करून तिला झेलू शकते, थांबवू शकते.
अच्छा, म्हणजे फरशी पडणार हा नियम होता, पण ती खाली पडून फुटणार ही जी तिची नियती होती, ती त्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे बदलली, म्हणजे एका जाणीवपूर्वक केलेल्या कृतीने.
बरोबर. अगदी. एका पातळीवरचा नियम दुसऱ्या पातळीवरच्या शक्तीने किंवा इच्छेने बदलला.
हम्म.
हम्म.
इथे काय झालं, एक कमी अधिक प्रमाणात अचेतन म्हणजे यांत्रिक प्रक्रिया होती गुरुत्वाकर्षण.
हो.
तिच्यामध्ये एका वेगळ्या उच्च पातळीवरच्या सचेतन शक्तीचा म्हणजे मानवी इच्छाशक्तीचा हस्तक्षेप झाला.
आणि श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार हेच तत्व कर्म आणि ईश्वरी कृपेला पण लागू होतं.
अगदी तसंच. कर्म जरी एका पातळीवरचं कार्यकारण नातं असलं तरी ईश्वरी कृपा किंवा तीव्र आध्यात्मिक इच्छाशक्ती ही एक उच्च पातळीवरची शक्ती आहे.
जी त्यात बदल घडवू शकते. म्हणजे जणू एका नियमावर दुसऱ्या अधिक प्रभावी नियमाचं नियंत्रण, असं काहीसं.
हो, साधारणपणे तसं म्हणता येईल. कर्म हे एका विशिष्ट व्यवस्थेमध्ये काम करतं, त्याचे नियम पाळतं, पण ईश्वरी कृपा किंवा जागरूक चेतना ही त्या व्यवस्थेच्या पलीकडची शक्ती आहे असं समजू शकतो किंवा तिच्यावर प्रभाव टाकू शकणारी.
म्हणजे नियम मोडला जात नाहीये पण
पण त्या नियमाच्या पलीकडे जाऊन हस्तक्षेप करण्याची क्षमता त्या उच्च शक्तीमध्ये असू शकते. हे आपल्याला आठवण करून देतं की अ, नियती आणि स्वातंत्र्य किंवा यांत्रिकता आणि चेतना यांच्यात सतत एक देवाणघेवाण चालू असते.
ठीक आहे, तर मग याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे आजच्या चर्चेतून आपण पाहिलं की कर्माचा सिद्धांत खरा असला तरी तो कदाचित एका मोठ्या चित्राचा फक्त एक भाग आहे.
हो, बरोबर.
आणि ईश्वरी कृपा किंवा मग तीव्र मानवी किंवा आध्यात्मिक इच्छाशक्ती त्यात बदल नक्कीच घडवू शकते, निदान श्रीमाताजींच्या दृष्टिकोनानुसार तरी.
हो, आणि ह्यातली गंमत अशी आहे की हे आपल्याला आठवण करून देतं की जे नियम आपल्याला एकदम अटळ वाटतात ना, ते कदाचित सापेक्ष असू शकतात.
हम्म. सापेक्ष.
हो, म्हणजे एका पातळीवरचे नियम दुसऱ्या त्याहून उच्च पातळीवरच्या शक्तीमुळे किंवा चेतनेमुळे बदलले जाऊ शकतात, जसं त्या फरशीच्या उदाहरणात आपण पाहिलं.
हां हां.
म्हणजे जी प्रक्रिया निश्चित वाटत होती तिच्यातही बदलायला वाव असतो हे यातून दिसतं.
खरंय.
आणि मग यामुळे एक महत्वाचा प्रश्न खरं तर उभा राहतो की जर मर्यादित मानवी इच्छाशक्ती, जी तशी बरीच मर्यादित आहे, ती भौतिक नियमांसारख्या गोष्टीत हस्तक्षेप करू शकते, तर कर्माची जी प्रक्रिया आहे, जी अधिक सखोल आहे, गुंतागुंतीची आहे, त्यात हस्तक्षेप करण्यासाठी दैवी कृपा किंवा ईश्वरी इच्छाशक्तीसाठी काय गोष्टी आवश्यक असतील किंवा तिच्या हस्तक्षेपाची व्याप्ती काय असेल, त्याच्या मर्यादा काय असतील?
कोणता? हम्म. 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 हां हा खरंच विचार करायला लावणारा मुद्दा आहे. म्हणजे कृपेच्या हस्तक्षेपाच्या शक्यता आणि मर्यादा काय असू शकतात.
अगदी. यावर नक्कीच आणखी विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.